मित्रांनो, आज 2 सप्टेंबर 2025 हा दिवस मराठा समाजासाठी इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जाणार आहे. मराठा आरक्षणाचा लढा अखेर यशस्वी झाला आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली लाखो मराठा बांधवांनी प्रचंड निश्चयाने आणि एकजुटीने हा लढा लढला आणि आज सरकारने सातारा आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे एक ऐतिहासिक जीआर काढला आहे. ही बातमी ऐकून तुम्हीही आनंदाने नाचाल. हा विजय फक्त मराठा समाजाचा नाही, तर प्रत्येक मराठ्याच्या हक्काचा, सन्मानाचा आणि भविष्याचा विजय आहे. या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की हा लढा कसा यशस्वी झाला, सरकारने कोणते मोठे निर्णय घेतले आणि आता मराठा बांधवांसाठी पुढे काय होणार आहे. आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये एक खास गिफ्ट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरू करूया. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठा आरक्षणाच्या त्या ऐतिहासिक लढ्याबद्दल, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला एक नवीन दिशा दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाज आपल्या हक्कांसाठी लढतोय. रस्त्यावर उतरून, शांततापूर्ण मोर्चे काढून आणि आंदोलने करून मराठा बांधवांनी आपली ताकद दाखवली आहे. पण आज 2 सप्टेंबर 2025 रोजी हा लढा एका ऐतिहासिक टप्प्यावर पोहोचला आहे. Manoj Jarange Patil, ज्यांना आपण मराठ्यांचा वाघ म्हणतो, त्यांनी आपल्या प्रचंड इच्छाशक्तीने आणि उपोषणाच्या बळावर सरकारला हा मोठा निर्णय घ्यायला भाग पाडलं. आज संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण आहे. रस्त्यावर मराठा बांधव पेढे वाटत आहेत आणि हा विजय साजरा करत आहेत. हा लढा इतका सोपा नव्हता मित्रांनो. अनेक वर्षांपासून मराठा समाजाने आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला आहे. अनेक मोर्चे, आंदोलने आणि उपोषणे झाली, पण प्रत्येक वेळी काहीतरी अडचण यायची. कधी कोर्टात आरक्षण टिकलं नाही, कधी सरकारने टोलवाटोलवी केली. पण यावेळी मराठा समाजाने ठरवलं की आता मागे हटायचं नाही. Manoj Jarange Patil यांनी मुंबईत उपोषणाला बसून सरकारला स्पष्ट संदेश दिला की जोपर्यंत मराठा समाजाला त्यांचा हक्क मिळत नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. आणि त्यांच्या या निश्चयामुळे आज सरकारला झुकावं लागलं. आज सकाळीच सरकारने सातारा आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा आरक्षणासाठी एक मोठा जीआर काढला आहे आणि हा जीआर मराठा समाजासाठी एक ऐतिहासिक पाऊल आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा जीआर नेमका काय आहे आणि यामुळे मराठा समाजाला काय फायदा होणार? चला, मी तुम्हाला सविस्तर सांगतो. मराठा आरक्षणाचा हा लढा फक्त नोकऱ्या किंवा शिक्षणापुरता मर्यादित नाही. हा लढा आहे मराठा समाजाच्या सन्मानाचा, त्यांच्या हक्कांचा आणि त्यांच्या भविष्याचा. आज सरकारने जो जीआर काढला आहे, त्यामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सातारा आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाच्या वंशावळीच्या नोंदी तपासण्याची प्रक्रिया आता अधिक सोपी आणि वेगवान होणार आहे. याचा अर्थ असा की आता मराठा बांधवांना त्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी मुंबई किंवा नाशिकला चकरा माराव्या लागणार नाहीत.
सरकारने यासाठी तालुका स्तरावर विशेष समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्या तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात तुमच्या नोंदी तपासतील आणि प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया पूर्ण करतील. हा GR इतका महत्त्वाचा का आहे? कारण यामुळे मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे. मागच्या काही वर्षांत मराठा आरक्षण कोर्टात टिकत नव्हतं, कारण कायदेशीर अडचणी होत्या. पण यावेळी सरकारने सातारा आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे एक असा GR तयार केला आहे, जो कायदेशीरदृष्ट्या मजबूत आहे आणि कोर्टात टिकण्याची शक्यता खूप जास्त आहे. यामुळे मराठा बांधवांना आता त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळणार आहे आणि त्यांचं भविष्य अधिक उज्ज्वल होणार आहे. आता या यशामागे कोण आहे? तर मित्रांनो, याचं सगळं श्रेय जातं Manoj Jarange Patil यांना आणि लाखो मराठा बांधवांना, ज्यांनी शांततापूर्ण मार्गाने हा लढा लढला. Manoj Jarange Patil यांनी मुंबईत उपोषणाला बसून सरकारला एका प्रकारे इशारा दिला होता. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत मराठा समाजाला त्यांचा हक्क मिळत नाही, तोपर्यंत ते मागे हटणार नाहीत. त्यांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी पाण्याचा थेंबही घेणार नाही असं जाहीर केलं आणि हा इशारा सरकारसाठी पुरेसा होता. त्यांच्या या निश्चयामुळे सरकारला तातडीने हालचाली कराव्या लागल्या. आज सकाळीच सरकारच्या बैठका सुरू होत्या. मराठा आरक्षणासाठी विशेष समितीने सातारा आणि हैदराबाद गॅझेटच्या नोंदी तपासण्यासाठी कायदेशीर मार्ग शोधला आणि त्याचाच परिणाम म्हणजे हा ऐतिहासिक GR. या लढ्यामुळे मुंबईत काय परिस्थिती निर्माण झाली होती? मित्रांनो, लाखो मराठा बांधव मुंबईत जमले होते. रस्त्यावर प्रचंड गर्दी होती आणि वाहनांच्या रांगा इतक्या लांब होत्या की काही ठिकाणी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पण मराठा समाजाने शांततापूर्ण मार्गाने आपली ताकद दाखवली. त्यांच्या या एकजुटीने आणि निश्चयाने सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडलं. आज सकाळीच मुख्यमंत्र्यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना सांगितलं की मराठा आरक्षणाचा प्रश्न कायदेशीर मार्गाने सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. आणि आता 2 सप्टेंबर 2025 रोजी त्यांनी आपलं वचन पूर्ण केलं आहे. आता हा GR नेमका काय बदल घडवणार आहे? पहिली गोष्ट, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. सरकारने यासाठी एक विशेष तारीख जाहीर करण्याची तयारी केली आहे आणि लवकरच ही तारीख तुमच्या समोर येईल. ही तारीख जाहीर होईपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे की या GRमुळे मराठा समाजाला काय काय फायदे होणार आहेत. दुसरी गोष्ट, सरकारने कुणबी नोंदी तपासण्यासाठी विशेष समितीला मुदतवाढ दिली आहे. यामुळे अधिकाधिक मराठा बांधवांना त्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, सरकारने तालुका स्तरावर कुणबी नोंदी तपासण्यासाठी समित्या स्थापन केल्या आहेत. यामुळे तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयातच अर्ज करता येईल आणि तुमच्या नोंदी तपासून प्रमाणपत्र मिळवणं आता खूप सोपं होणार आहे. आता या सगळ्या यशामागे Manoj Jarange Patil यांचे योगदान खूप मोठं आहे. त्यांनी आपल्या आरोग्याची पर्वा न करता मराठा समाजाच्या हक्कांसाठी उपोषण केलं. आज सकाळीच डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली आणि आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांची प्रकृती एकदम उत्तम आहे.
त्यांचा रक्तदाब, शुगर लेवल सगळं काही व्यवस्थित आहे आणि ते मराठा समाजाच्या हक्कांसाठी अजूनही खंबीरपणे लढत आहेत. त्यांच्या या निश्चयाचं आणि मराठा समाजाच्या एकजुटीचं सगळ्यांनीच कौतुक केलं आहे. आज मुंबईत मराठा बांधवांनी रस्त्यावर येऊन आनंद साजरा केला. काही ठिकाणी पेढे वाटले गेले, तर काही ठिकाणी जल्लोष सुरू आहे. आता पुढे काय? मित्रांनो, हा GR फक्त एक सुरुवात आहे. मराठा समाजाला आता शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, पण हा लढा इथेच थांबत नाही. सरकारने जाहीर केलं आहे की येत्या काही दिवसांत कुणबी प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू होईल. यासाठी तुम्हाला तुमच्या तालुका कार्यालयात अर्ज करावा लागेल आणि तुमच्या वंशावळीच्या नोंदी तपासल्या जातील. सरकारने यासाठी विशेष कायदेशीर पावलं उचलली आहेत, जेणेकरून हा GR कोर्टात टिकेल आणि मराठा समाजाला त्यांचा हक्क कायमस्वरूपी मिळेल. त्यामुळे तुम्हीही तयार राहा आणि तुमच्या कुणबी प्रमाणपत्रासाठी आता तयारी करा. मित्रांनो, हा विजय आपल्या सगळ्यांचा आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने दाखवून दिलं की एकजुटीने आणि निश्चयाने कोणताही लढा जिंकता येतो. आजचा हा दिवस 2 सप्टेंबर 2025 मराठा समाजाच्या इतिहासात कायम लक्षात राहील. आणि आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला अशाच अपडेट्स हव्या असतील तर आताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी एक फ्री गाईड दिला आहे, ज्यात तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काय करावं लागेल याची सविस्तर माहिती आहे. ती नक्की डाउनलोड करा. धन्यवाद मित्रांनो, आणि पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओत. जय मराठा.